नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी भारतीय जनता पार्टी व नरेंद्र पवार फाउंडेशन तर्फे दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव टिटवाळा आणि कल्याण मध्ये शेकडो विद्यार्थ्यांचा केला सन्मान तर तज्ञ मंडळींनी केले विद्यार्थ्यांना मार्गदर्शन विद्यार्थ्यांनी चांगली संगत ठेवा अतिरिक्त पोलीस अधीक्षक राजाराम भोसले भारतीय जनता पार्टी व नरेंद्र पवार फाउंडेशनच्या वतीने टिटवाळा आणि कल्याण मध्ये दहावी व बारावीच्या च्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला यावेळी सुमारे ऐंशी शाळांतील शेकडो विद्यार्थ्यांचा सन्मान करत तज्ज्ञ मंडळींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला गुणवत्ता विद्यार्थ्यांना पेन पेन ड्राईव्ह पाण्याची बाटली फाईल फोल्डर तसेच प्रमाणपत्र व शिक्षकांना सन्मान चिन्हे तर पालकांना तुळशीचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेल्या हर घर तिरंगा घर घर तिरंगा या, या मोहिमे अंतर्गत प्रत्येक विद्यार्थी पालक व शिक्षकांना तिरंगा भेट देण्यात आला टिटवाळा येथील अशोका हॉल येथे पार पडलेल्या कार्यक्रमात मोहने टिटवाळा मंडळातील प्रत्येक शाळेतील तसेच कॉलेज मधील ठाणे कारागृहाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक राजाराम भोसले माजी आमदार नरेंद्र पवार माजी उपमहापौर उपेक्षा भोईर भाजपचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ पातकर मोहने टिटवाडा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर परेश गुजरे मनीषा केळकर रमेश कोणकर शशिकांत पाटील संतोष शिंगोळे किरण रोठे दीपक कांबळे प्रतीक्षा बारलो यशोदा पाटील समीर दलाल अजय मिश्रा शैलेश देशपांडे हेमंत गायकवाड विनायक भगत भिका पाटील शैलेश शेट्टी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ठाणे कारागृहाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक राजाराम भोसले यांनी सांगितले की सध्याची वेळ फार वाईट आहे मोबाईल जेवढा चांगला व तेवढा वाईटही आहे मोबाईल हाताळताना योग्य रीतीने हाताळणे गरजेचे आहे तसेच आणखी एक महत्वाचे म्हणजे मुलांनी किंवा मुलींनी संगत चांगली ठेवा वाईट संगतीमुळे अनेक वाईट गोष्टी घडतात आई वडिलांचा आदर ठेवला पाहिजे त्यांचे ऐकले पाहिजे शिकायचे वय आहे त्या वयातच शिक्षण घेतले पाहिजे असे भोसले यांनी सांगितले कार्यक्रमाचे आयोजक माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या पाठीवर आई वडील कौतुकाची थाप देत असतात परंतु ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी विद्यार्थ्यांचा सन्मान होतो त्यावेळेस त्यांची जबाबदारी वाढते हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याचा मुख्य हेतू व उद्देश आहे यामुळे आणखीन चांगल्या प्रकारे गुण मिळवले पाहिजेत म्हणून विद्यार्थी परिश्रम घेतात यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे दहावीच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला जातो तसेच शैक्षणिक मदत केली जाते असे पवार यांनी सांगितले कार्यक्रमाचे प्रास्ताविक गणेश पोखरकर यांनी केले तर सूत्रसंचालन यशोदा पाटील यांनी केले तर कल्याण पश्चिमेतील केसी गांधी शाळेत आयोजित कार्यक्रमात शिक्षण तज्ज्ञ बिपिन कोटे आणि देवेंद्र तामाणे सर यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले या दोन्ही कार्यक्रमात लकी ड्रॉ काढून स्मार्टफोन स्मार्ट, स्मार्ट वॉच एअरफोन भेटवस्तू म्हणून देण्यात आले यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक आत्माराम उर्फ बाबा जोशी भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष मंगल वाघ सचिव प्रिया शर्मा कल्याण पश्चिम विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे जिल्हा अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष अनिरुद्ध जाधव विवेक वाणी अनिल चौधरी हेमा पवार प्रीती दीक्षित ज्योती भोईर नीता देसले सदा कोकणे श्याम मिरकुटे प्रताप टुमकर भगवान मात्रे रवी गुप्ता हेमंत परांजपे जमशेद खान संजय कारभारी कल्पना पिल्ले रेखा तरे समृद्धी देशपांडे सागर जोशी दर्शन गुर्दे वसीम काझी आत्माराम फड गिरीश धोकिया राजेश रजक इत्यादी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद